नेत्यांचे सोडता माझेच ट्रॅक्टर का पकडता, युवकाचा सवाल आणि पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न. सध्या सर्वत्र वाळू माफियांची सर्वाधिक चर्चा होत असते. तसेच त्यांनी अधिकारी वर्गांवर केलेली बळजबरीचे पण किस्से गाजतात. येथे मात्र अधिकारी वर्ग अन्याय करत असल्याचा आरोप करत एका युवा ट्रॅक्टर मालकानं स्वतःच पेटवून घेण्याचा थरार घडला. हिंगणघाट तहसील कार्यालयात ही घटना काल घडली. पेटवून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या युवकाचं नाव छोटू दिलीप वानखडे असं आहे. काल हिंगणघाट तहसील कार्यालयात ही घटना घडल्यानं चांगलीच खळबळ उडाली. त्यांच्या मते मी बेरोजगार युवक आहे. व्याजानं पैसे घेऊन ट्रॅक्टर घेतला, त्यातून व्यवसाय सुरू केला, मात्र भ्रष्ट अधिकाऱ्यांनी माझं जगणं कठीण करून टाकलं. मी वाळू वाहतुकीचा व्यवसाय करतो, पण अधिकारी माझाच ट्रॅक्टर पकडतात. अन्य वाळू वाहतूक ट्रॅक्टरवाले बिनधास्त धंदा करत आहेत, कारण त्यांना राजकीय नेत्यांचा आशीर्वाद आहे. त्यांना सूट मिळते, तर माझ्यावर नेहमी ट्रॅक्टर पकडण्याची कारवाई केल्या जात असते. हिंगणघाट महसूल प्रशासन कोणत्या राजकीय नेत्याच्या दबावात काम करते, असा सवाल छोटू वानखेडे यानं निवेदनातून केला. काल दुपारी त्यानं तहसील कार्यालय गाठलं, भावना व्यक्त केली आणि लगेचच पिशवीतून पेट्रोलची कॅन काढून त्यातील पेट्रोल अंगावर ओतलं. आगपेटीची काडी काढून पेटवून घेणार तोच उपस्थित कर्मचाऱ्यांनी सावध होत त्यास पकडलं. प्रशासन मला आत्मदहन करण्यास भाग पाडत आहे, असा आरोप त्यानं केला. मी जगू तरी कसा, असा देखील त्याचा सवाल आहे. आपली आर्थिक स्थिती बिघडली असून ट्रॅक्टर पकडण्याच्या कारवाईमुळे त्रस्त झाल्याचं त्यानं नमूद केले.